पाथर्डीतील कोरडगाव आणि परिसरातील विविध प्रश्नांसंदर्भात कोरडगाव बोधेगाव राज्यमार्गावर कोरडगाव पंचक्रोशीतील शेतकरी आणि नागरिकांच्या वतीनं कोरडगावचे सरपंच रवींद्र उर्फ भोरू म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली भव्य रास्तारोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थ आक्रमक झाले होते. सुमारे दोन तास चाललेल्या या रास्तारोको आंदोलनास नायब तहसीलदार रवींद्र शेकटकर यांनी सामोरे जात आंदोलनकर्त्यांशी चर्चा करत आठ ते दहा दिवसात सर्व प्रश्नांवर तोडगा काढण्याचे प्रयत्न करू असं आश्वासन दिल्यानं आंदोलन स्थगित करण्यात आलंय. यावेळी आंदोलनामुळे कोरडगावच्या मुख्य चौकासह प्रमुख मार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. यावेळी प्रदेशाध्यक्ष भरत वेटकर, शिवसेना अंबादास आरोळे, शिवाजी नन्नवरे, ईश्वर देशमुख, नागनाथ वाळके, अरुण मुखेकर, जालिंदर मुखेकर, स्वराज बोंद्रे, काकासाहेब देशमुख, अनिल ससाणे, चंद्रकांत जायभाय, दादासाहेब किलबिले, सतीश वारंगुळे, प्रताप देशमुख, रमेश जोशी, बद्रीनाथ येडे, दगडू धनवटे, सुनील जाधव, युनुस शेख आदींसह मोठ्या संख्येनं परिसरातील नागरिक आणि शेतकरी, ग्रामपंचायत पदाधिकारी हजर होते. यावेळी बोलताना म्हस्के म्हणाले की मागील महिन्यात उद्भवलेल्या अतिवृष्टीवर पूरपरिस्थितीमुळे परिसरातील सर्व नागरिकांना मोठ्या संकटाला सामोरं जावं लागलं आहे. शासनानं मात्र या भागाकडे दुर्लक्ष केलं. शासनाच्या वतीनं पंचनामे अर्धवट झाले, त्यामुळे अनेक जण शासनाच्या मदतीपासून वंचित राहिले. ते सर्व पंचनामे तातडीनं पूर्ण करावेत आणि सर्वांनाच शासनाची मदत मिळावी. भगवानगडाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याचं काम अर्धवट आणि निकृष्ट दर्जाचं झालंय, ते पूर्ण करण्यात यावं. नदीवरील पूल नसल्यानं नागरिकांना मोठ्या समस्यांना तोंड द्यावं लागत असून परिसरातील विद्यार्थी, मुली, महिला यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. अनेक ठिकाणी वीज वितरणचे पोल वाहून गेले आणि डीपी जळाल्यानं अनेक लोक अंधारात जीवन जगतायत. जनावरांना लंपी आजाराची लस उपलब्ध करून देणे, सर्व पीक पंचनामे करावेत. कोरडगावचे शासन प्रतिनिधी ग्रामसेवक हे कामावर कायम गैरहजर असतात, त्यामुळे अनेक अडचणी निर्माण होत असून ग्रामसेवकाची बदली करण्यात यावी, औरंगपूर आणि इतर बंधाऱ्यांचे तातडीने दुरुस्ती करण्यात यावी, पोलिसांची कायम नेमणूक करण्यात यावी आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. या सर्व मागण्यांची तातडीनं पूर्तता व्हावी, अन्यथा यापेक्षाही मोठं आंदोलन राष्ट्रीय महामार्गावर केलं जाईल असा इशारा दिला.
आज आमचा गंभीर विषय शेवगाव रोड तर भगवानगड रोड ह्यो अर्ध्यातून सोडून दिलेला आहे आणि तो तात्कालीन बंद झालेला आहे, ते तात्कालीन चालू करावा ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी सुसरा रोड ते कोरडगाव रोड ते सुसरा रोड हे वारंवार आमच्या तिथं इतकं चिखलात साहेब हाल होते, आमचे वारंवार पत्र देऊन आम्ही ते काम काही चालू करणार, त्याच्यामुळे रस्ता रोको आज ठेवायची बारी आली आहे. ते पण तात्काळ आमचं तेवढं मार्ग लावा ही शासनाला विनंती करतो. आणि आज गावातले पन्नास वर्ष झाले खंबे बसलेत, आम्ही वारंवार ते सांगे साहेबांना पत्र देतो पण ते काय पाठपुरावा करीत नाही. त्याच्यामुळे आज त्यांनी आज सगळ्या लोकांना सामोरे येऊन सांगावा कशामुळे अडचण आहे काय आहे आणि तेवढं आमचं त्वरित काम करून द्यावं त्यांनी. दुसरा विषय बंधाऱ्याचं, आमच्या परिसरातले बंधारे सगळे फुटलेत, ते परिसर सगळे त्यांनी आमचं तात्काळ त्यांनी चालू करून आम्हाला हे करून द्यायला पाहिजे. आणि शेतकऱ्यांना आज आमच्या शेतकऱ्यांना पैसे पडलेलं नाही. पावसामध्ये झालेला नुकसान ते शेतकऱ्यांचा तात्काळ त्यांना पैसे पडावा. आणि आज आमच्या कोरडगावातल्या प्रत्येक दुकानापाशी दुकानामध्ये सगळं पाणी पावसात जाऊन सगळं नुकसान झालेलं आहे. आज पन्नास हजार लाखो कपडेवाले, हॉटेलवाले असतील, शेतकरी, खता दुकानदार असतील, त्यांचे आज आपलं सगळं नुकसान झालं आहे. शासनाला आम्ही कळवतो की लवकर तुम्ही जागा व्हा आणि त्या लोकांना पैसे टाका.
असेच कार्यकर्ते तुमच्या भागात बोरुशेठ म्हस्के सारखा एक कर्तव्यदक्ष अधिकार माणूस उभा राहतो. ग्रामपंचायतीचा विकास करता करता तुमच्या परिसरातला विकासाचं स्वप्न बघतो आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी त्याला साथ दिली पाहिजे. तुमचं नक्कीच सगळ्या प्रश्नाची विल्हेवाट लावेल. तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला तो कधी अधिकाऱ्यांच्या दारात हेलपाटे मारून देणार नाही. असा तुम्हाला मिळालेला हा गुणी आणि अतिशय कर्तव्यदक्ष नेता, तुम्ही त्याला मोठं करा तर तुमचे सगळे प्रश्न सोपे होतील अशी विनंती करतो. आणि.
याप्रसंगी पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनीही आंदोलनस्थळी आंदोलकांशी चर्चा केली आणि कोरडगाव परिसरात पोलीस गस्त वाढवून वेळप्रसंगी पोलीस बंदोबस्त देऊ असं आश्वासन दिलंय. आंदोलन स्थगित झाल्यानंतर सर्व प्रमुख आंदोलनकर्त्यांना ग्रामपंचायतमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांशी विविध प्रश्नांसंदर्भात चर्चा करून लेखी आश्वासन घेतलं. यावेळी झालेल्या चर्चेमध्ये नायब तहसीलदार रवींद्र शेकटकर, पंचायत समितीचे प्रतिनिधी, कृषी संवर्धन विभाग प्रमुख डॉक्टर जगदीश पालवे, मंडलाधिकारी शैला पाडळकर, तलाठी जालिंदर सांगळे, बांधकाम विभाग महावितरणचे अधिकारी उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.